Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. ठाण्यातील मिठबंदर रोड आपण पाहिलं जातं. ह्या ठिकाणी आज 2 दिवसापासून ज्या लाईटची जी परिस्थिती आहे, अतिशय भयान परिस्थिती आपण बघितलं जाते. खरं पाहायला गेलं तर खरंच महावितरणचा जो घोळ आहे तो अतिशय 2 दिवसापासून लोकांना आणि आपण पाहिलं जातं वृद्ध जी माणसं आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहेत, ह्यामध्ये अतिशय लहान मुलं असतील, इतर लोक आणि जे आजारी ज्या घरा कुटुंबामध्ये आज जी वैतागलेली जी मंडळी आपण कोपरीमध्ये बघतो. खरं पाहायला गेलं तर प्रशासनाचा जो घालताना कारभार आहे ह्याच्यावरती आपण महावितरणच्या ज्या चौकीवर आलेले जे आपले ज्येष्ठ नागरिक आपण त्यांच्या भावना ऐकून घेऊया. काका, काय आपलं मत?
साहेब, सकाळपासून आमच्याकडे लाईट नाही आणि 90% सोसायटीमध्ये लाईट दिलेली आहे. हे तर तुम्हाला काय फतवा दिलेली आहे का 90% द्यायच्या 10% तुम्ही बंद करा, सर्वांची बंद करा, नाहीतर 2 तास मला द्या, 2 तास त्याला द्या ना. हे काय फक्त एकच सेक्टरला देऊन टाकलेली आहे, बाकी लोक गए तेल लावायला. हे काय तुमची प्रतिक्रिया आहे? आणि साहेब पण येत नाही भेटायला, येऊन द्या त्याला, मी सांगतोय त्याला, मला जाऊ देऊन दे त्याला.
सकाळीपासून जे लाईट गेलेली आहे आणि आम्ही विचारले त्यांना, त्यांनी सांगितले येणार आहे लाईट, बरोबर येणार आहे.
काय नाही देत मला. नाही साहेब, मी काय म्हणतो, प्रॉब्लेम बरोबर आहे, सर्वांना प्रॉब्लेम आहे.
आता आम्ही बाजारपेठमध्ये आहे, आम्ही बाजारपेठमध्ये बसलेलो आहे, काहीच लाईट नाही आहे कुठे पण.
काय तुम्हाला काय फतवा आलेली आहे काय?
बघा तुम्ही, दुकानदार बघा, हे बघा, सगळं असे वाईट परिस्थितीमध्ये आहे. एकतर काहीतरी थोडंफार धंदा करतात, 7पर्यंत धंदा करायचे, ते पण लाईट नाही. काय करणार हे लोक सगळं?
काका, संपूर्ण महाराष्ट्रावर महावितरणचा जो घोळ आहे, महावितरणचा जो प्रॉब्लेम आहे तो आपण पाहिला. आपल्याला काय सांगू इच्छिता, काय आपल्याला काय समस्या आहेत?
समस्या हे आहे का ते आपल्याला हे भेटत नाही, सहयोग भेटत नाही आपल्याला. काही पण आपण त्याला सांगणार ना, ते हा हा करतात, ना ना करतात. आता सगळ्यांना मेसेज पाठवलेले, 7पर्यंत आम्ही लाईट पाठवणार, देणार. आतापर्यंत नाही आले. आता टाईम किती झालेले आहे?
अधिकाऱ्यांशी आपण आज जाऊन बोललात का काय म्हटलं?
आता अधिकारी आम्हाला सांगतात बाहेर जाऊन भेटा, आम्ही बघतो नंतर. काय सांगायचे त्या अधिकारीला? तो विचार आतमध्ये जे बसलेलं आहे ते डोंगरे साहेब आहे. आम्ही वार्ता करतायत, चौधरी साहेबाला फोन केले, ते आता उचलत नाही फोनवर.
आणि काय कंप्लेंटमध्ये फोन उचलत नाही, फोन उचलत नाही.
कोणाला पण फोन करा, उचलत नाही. हां, आम्हाला डोंगरे साहेब कधी पण मदत करतात, पण आज आम्हाला कोणी नाही आहे.
तुम्ही माझ्या मोबाईलवर फोन करा, एक कंप्लेंट इकडेच फोन नंबर आहे, फोन पण उचलत नाही,
आमच्या इथे MSCBचा एक परिस्थिती ही पण वाईट आहे. इथे फोन करणार तर फोन लागत नाही. MTNLचा प्रश्न असे आहे की लय वाईट आहे, लय वाईट आहे प्रश्न.
उचलत नाही. तुम्ही आता मी तुमच्याकडे फोन करून दाखवतोय
कधी पण फोन करा.
काका, आज आपल्याला ज्या समस्या आहेत ह्या खूप प्रदीर्घ समस्या आहेत, आपण काय सांगू इच्छिता?
सगळं दुकान.
साहेब. मी काय म्हणतोय, let it be privatise MSCB, that will be better.
कारण हे लोक माजलेले आहे, काम करत नाही.
नाही, हे
तुम्ही सांगा ना साहेब, 10% माणसाला कसा तुम्ही बरोबर करतात?
काय प्रायव्हेट ना तरी
90%ला पाणी लाईट दिलेली आहे तुम्ही लोकांनी, 90%ला. तुम्ही माझ्याबरोबर या बाईकमध्ये प्रेमनगर, गुरुनानक सगळ्यांना लाईट आहे, कमलेश नगर सर्व इकडे सगळे, फक्त एक लाईट बंद करून टाकलं आहे.
ते पण
आमच्यासाठी काही प्रॉब्लेम आहे महाराष्ट्रात,
बाजारपेठला लाईट काय नाही,
आम्हाला फक्त प्रॉब्लेम आहे महाराष्ट्राच्या, आमच्याकडे प्रॉब्लेम आहे खाली.
कमवते.
हे काय तुमची आहे?
नाही नाही, 2 पैसे नुसतं कमवते आहेत, 7 पर्यंत लाईट आहे, त्याच्यानंतर लाईट नाही जायचे.
आपण लोकांच्या समस्या पाहिल्या आणि लोकांचा आक्रोश पाहिला.
हे लोक काय करणार?
खरंच कोपरीतून ज्या लोकांचा MSEB बद्दलचा जो आक्रोश आपण पाहिला, 2 दिवसापासून आपण पाहिलं जातो लाईटीचा जो लपंडाव आहे, महावितरणाचा जो लपंडाव आहे, संपूर्ण मुंबईतून मुंबईच्या विविध परिसरातून आपण पाहिलं जातं की लाईटीचा जी सोय आहे, गैरसोय आहे आणि त्यामुळे ते त्रस्त झालेली जी नागरिक आहे, आपण त्यांच्या खरंच ह्या नागरिकांच्या ज्या प्रसंग आहे आणि नागरिकांच्या आपण समस्या पाहिल्या.
व्यापारी काय करायचे? ते इथे बाजारमध्ये एक पण लाईट नाही सकाळीपासून. आणि अशी परिस्थिती वाईट आहे, कोल्ड्रिंक हे लाईट नाही, कोणी येत लेकरं बाळ आहे घरी, काय करणार काय करणार?
खरंच महावितरणाशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्याविषयी ते काय प्रतिक्रिया देतात ह्याची आपण वाट बघणार आहोत असं म्हणायला नाही. काय 2 दिवसापासून ह्या परिसरामध्ये विजेचा लपंडाव चालू आहे. लोकांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाहीत. घरामध्ये आज आपण पाहिलं जातं हा कोविड-19चा काळ आहे, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी आहे आणि अशा परिस्थितीत मी सर्वसामान्य लोकांचा पहिलंच कंबरडं मोडून गेलेलं आहे. काही दिवसापासून महावितरण अतिशय वेगवेगळी बिलं देत आहेत. कुणाला 50,000चं बिल देतं, कुणाला 10,000चं बिल देते, मात्र सुविधा नागरिकांना कुठल्या प्रकारच्या मिळत नाहीत. आपण पाहिलं जातं आहे इथले अधिकारी किती मोजारले जातात, कुठल्याही प्रतिक्रिया देत नाहीत. सिक्युरिटी ऑफिसर आतून लॉक लावत आहेत, आपण पाहिलं जातं आहे इथं कुठल्याही लोकांना प्रतिक्रिया जात नाहीत. खरंच नक्की काय आहे महावितरणाचा घोळ काय आहे, कशा प्रकारे लाईट जाते इथल्या नागरिक, आज ज्येष्ठ नागरिक इथं आपल्याकडे आलेले आहे, ज्येष्ठ नागरिकांना सांगणं गरजेचं आहे. खरंच महावितरणाचा नक्की प्रॉब्लेम काय आहे. आपल्यावर काही अधिकारी आतमध्ये आहेत पण आत अधिकारी आम्हाला तिथून संपर्क साधून देत नाहीत. खरं म्हणायला गेलं तर मीडियाशी बोलण्यात त्यांना जाणीवपूर्वक करून दिली पाहिजे. आणि ज्येष्ठ जे नागरिक आहेत, आपण माझ्याबरोबर अधिकारी आहेत, आपण त्यांच्याच संपर्क साधूया. 2 मिनिटात अधिकारी आलेत, आपण त्यांच्याच संपर्क. साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
हा नक्की काय घोळ आहे? हा जो आज जो लपंडाव चालू आहे विजेचा, या संदर्भामध्ये आपण काय सांगू इच्छाल?
नाही, काय झालं?
कारण ज्येष्ठ नागरिक आज इथंपर्यंत आले, ऑफिसला आलेले आहेत, यांच्या समाधानासाठी आपण काय सांगू शकाल?
नाही का, हां. हं, हं, हं. नाही, काय झालं, हा सकाळी जो प्रॉब्लेम झाला पूर्ण मुंबई एरियामध्ये, ठाणे एरियामध्ये झाला होता. हा प्रॉब्लेम आपल्या लोकल लेवलचा नव्हता. त्याच्यामुळं काय झालं की एक पडघ्यावरून आपल्याला जी कळव्याला लाईन येते, मोठी लाईन ज्याला म्हणतो आपण, एक्स्ट्रा हाय व्होल्टेज लाईन ज्याला म्हणतो, ती ब्रेक झाल्यामुळं हा पर्टिक्युलर आपल्या एरियामध्ये हा प्रॉब्लेम तयार झाला. त्याच्यामुळं आपल्याला सध्या अजूनही एक पॉवर कमी मिळते, जेवढी पॉवर मिळते आपल्याला तेवढी आपण वाटतो आहे. एक 10 वाजेपर्यंत, 10-11 वाजेपर्यंत हा सगळा जो प्रकार आहे हा नॉर्मल होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं मी आपल्याला विनंती करतो, आपल्या माध्यमातून विनंती करतो की थोडं महावितरण कंपनीला सहकार्य करावं. हा जो काही प्रॉब्लेम झाला होता हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा होता, हा लोकल नव्हता, हा थोडा मोठ्या स्वरूपाचा प्रॉब्लेम होता. आणि मोठ्या स्वरूपाचा प्रॉब्लेम असल्यामुळं त्याला करेक्ट करायला किंवा त्याला दुरुस्त करायला पण थोडासा वेळ लागतो. कारण ती जी लाईन जी आहे ती समजा कळवा पडघा जी लाईन आहे ती जर थोडासा जंगल एरियामधून किंवा हिली एरियामधून आहे, त्याच्यामुळे त्याला थोडासा रिपेअर करायला थोडासा वेळ लागतो आणि नाही नाही, ते तुम्हाला सांगतो.
तरी किती वेळ लागू
आता आता कसं झालं माहिती आहे का, एकदा किती दुरुस्त झाल्यानंतर आपल्याला लगेच त्याच्यावर लोड टाकता येणार नाही. त्याच्यामुळे थोडासा स्टेप बाय स्टेप आपल्याला लोड टाकावं लागतं. का त्याच्या आपण सगळ्याच्या सगळा त्याच्यावर लोड टाकला की परत त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा प्रकार होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं वरचं जे सबस्टेशन आमचं, ज्याला आम्ही EHV substation म्हणतो, त्यांच्या परवानगीनेच आम्हाला किंवा त्यांना पण त्यांच्या वरच्या परवानगीनेच लोड टाकतो. सगळा लोड ॲट अ टाईम टाकत नाही. एक 10-11 वाजेपर्यंत ही सगळा जो प्रकार चाललेला आहे हा नॉर्मल होण्याची शक्यता आहे, हे मी आपल्याला आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आम्ही कंटिन्युअस जिथून आम्हाला पॉवर मिळते, ज्याला आम्ही EHV substation म्हणतो, कंटिन्यू त्यांच्या संपर्कात आहे. ते EHV सबस्टेशनला पण जिथून मोठ्या सबस्टेशनवर पॉवर मिळते तेही त्यांच्या संपर्कात कंटिन्यू झाले. तर सकाळपासून आम्ही इथं सबस्टेशनला बसून आहोत आणि ग्राहकांचे पण फोन होत आहे, त्यांना पण समजून सांगत आहोत. आणि वरच्या कुठलं नाही, कसं आहे आता फोनचा नाही नाही फोनचा फोनचा प्रॉब्लेम आहे.
साहेब, तुम्ही आजपर्यंत सगळ्यांना मदत केलेली, आजपर्यंत तुम्ही
फोनचा मला वाटतं आता
रात्री 11 वाजेपर्यंत लाईटची व्यवस्था आहे, महावितरणाची व्यवस्था आहे, ती सुरळीतपणे चालेल असं येथील अधिकाऱ्यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे, सांगितलेलं आहे.
तुम्ही आजपर्यंत सगळ्यांना मदत केलेली, पण आज अशी परिस्थिती आहे, जसे तुम्ही मेसेज पाठवला 7पर्यंत लाईट.
खरंच कोपरीकरांसाठी अतिशय मौल्यवान गोष्ट होईल की जर 11 वाजता जर यांनी आपली जी कार्यपद्धती आहे आणि महावितरणाची जी सुविधा जर व्यवस्थित केली तर नक्कीच कोपरीतील नागरिकांना याचा दिलासा
नाही, कसं कसं माहिती आहे का, कसं माहिती आहे का, आता ग्राहकाच्या आम्हाला फोन येतात, तर ग्राहक आम्हाला काय म्हणतात, कंटिन्यू सांगतात कितने बजे आएगी, कितने बजे आएगी बताओ.
पण मला एक सांगा ना साहेब, आपलं सबस्टेशनचा काय प्रॉब्लेम आहे?
मिळेल असं मला वाटतंय. कॅमेरामॅन यश गाडेसह मी रिपोर्टर सागर पाटील, मीठ बंदर, ठाणे.
बाजारपेठच आपला जीवन.